नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 एप्रिल 2024. मित्रांनो, काल देखील राज्यामध्ये ठिकठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळाली. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कोणत्या लोकेशनवरून हा व्हिडिओ पाहता ते लोकेशन देखील आपल्याला नक्की कमेंटमध्ये मित्रांनो कळवा. तर आज देखील राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढणार आहे. आज देखील मित्रांनो राज्याच्या विविध ठिकाणी आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तर आपण विदर्भापासून सुरुवात करू. विदर्भामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामधील तालुक्यांमध्ये काही तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्याचा जर विचार केला तर आज मराठवाड्यामध्ये दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. परभणी, नांदेड तसेच हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हवामान हे ढगाळ असणार आहे. तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हवामान ढगाळ आहे. तर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळतोय. सांगली, तासगाव या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळते. तसेच विटा, वडूज, कराड या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, पुणे, जुन्नर, खेड या भागामध्ये देखील आज मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पुढील 3 दिवस पुणे व आसपासच्या परिसरामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसेच नगर, नाशिक, इगतपुरी, मनमाड, मालेगाव या भागामध्ये देखील हवामान हे ढगाळ असणार आहे दुपारनंतर. तर हलक्या ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र तसेच खानदेश, कोकण या भागामध्ये संपूर्ण भागामध्ये आज दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. जास्ती करून मित्रांनो आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सोलापूर तसेच सातारा या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये अचानक बदल झाला की आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओ पाहायला मिळेल. धन्यवाद.